नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो, आज आपण आलोय ते रायगडमध्ये आणि छोट्यापासून आपण कसं कुक्कुटपालन चालू करू शकतो तर हे आज आपण सरांकडून बघणार आहेत आणि तुम्हाला नक्कीच व्हिडिओ खूप असा चांगला वाटणार आहे, कारण व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे आणि कमी जागेमधून एखादा कुक्कुटपालक कशा पद्धतीने इन्कम करू शकतो हे आज सर आपल्याला पूर्ण माहिती देणार आहेत. तर सरांनी आपल्याकडे ट्रेनिंग घेतली होती आपल्याकडे फार्मवर येऊन आणि त्यांना कसा अनुभव आला, त्याच्या आधी काय करत होते, या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहेत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
थोडं जोरात बोला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना व्यवस्थित आवाज येईल या हिशोबाने. तर सर तुम्ही किती वर्षापासून हा कुक्कुटपालन चालू केलाय?
मी सर आता वर्ष झाला मला पूर्ण, आणि त्याच्या अगोदर माझ्या घरी कोंबड्या होत्या, त्या 15-20 अशा कोंबड्या होत्या.
हम्म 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 हम्म
पण त्याच्यानंतर मी तुमच्याकडे ट्रेनिंग घेतली, त्याच्यानंतर पूर्ण प्रॉपर असं आपलं आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, नंतर आपल्याला दिसेलच पूर्ण आपण 7 ते 10 कोंबड्यापासून पूर्ण वाढवलेला आहे.
हम्म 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 हम्म
आस्ते आस्ते जो इन्कम मिळत गेला त्याच इन्कममधनं आपण पूर्ण शेड म्हणजे थोडी थोडी कामं करत घेतली, कोंबड्या घेतल्या, म्हणजे आस्ते आस्ते सर्व करत गेले.
हम्म हम्म हम्म
हे सर्व झालं ते ट्रेनिंगच्या मुलं झालं सर्व.
हम्म. आणि सांगायचं झालं तर हा तुमचा जो फार्म आहे हा किती गुंठ्यामध्ये?
आता हा फार्म टोटल 4 गुंठ्यामध्ये आहे.
अच्छा, मग मित्रांनो विचार करू शकता की 4 गुंठ्यामध्ये पण आपण कुक्कुटपालन चालू करू शकतो. तर सर हा जो तुमचा शेड आहे हा साधारण किती म्हणजे जागेमध्ये आणि त्याला साधारण किती खर्च आला?
तर सर माझा हा शेड आहे ना 12 बाय 40चा आहे.
हम्म
याच्या अगोदर 12 बाय 20चा होता, त्याच्यानंतर मी परत 12 बाय 20 वाढवलं.
हम्म हम्म
आता आपला टोटल 12 बाय 40चा आहे आणि मला आता खर्च टोटल झालेला आहे, म्हणजे मी कमी खर्चामध्ये केलं तरी पण चांगल्या प्रकारे आहे, तरी पण 3.5 लाख रुपये प्रमाण पूर्ण झालेला आहे खर्च.
हम्म हम्म. पूर्ण सेटअप 3.5 लाखामध्ये, म्हणजे कोंबड्या वगैरे सर्व तुमचं टोटल.
हां हां.
तर मित्रांनो हा जो फार्म आहे हा 4 गुंठ्यामध्ये असून 12 बाय 40चा शेड आहे, पूर्ण जाळीचं कंपाऊंड आहे आणि टोटल यांना 3.5 लाख खर्च आला. तर आपण विचार करतो की कुक्कुटपालन करणं आपल्याला सोपं वाटतं, पण मित्रांनो इन्व्हेस्टमेंट खूप अशी आहे, कारण 3-3.5 लाख रुपये 4 गुंठ्यामध्ये सुद्धा आपल्याला लागतात, कारण महत्त्वाचा शेडचा आणि कंपाऊंडचा खर्च असतो, तर ह्याच्यावर आपला जास्त पैसा इन्व्हेस्ट होत असतो. तर सर आता तुमच्याकडे किती कोंबड्या आहेत?
आता 150 प्लस कोंबड्या आहेत आपल्याकडे टोटल.
ओके, आणि एक साधारण तुमच्याकडे रोजची अंडी किती निघतात?
आता रोजच्या अंडी मला 30 भेटत होते, आता पावसाळ्यामुळे सध्या 20च भेटतात. आता सध्या पावसाळ्यामुळे कमी झाले थोडे.
अच्छा. हम्म.
लोक सध्या भरपूर लोक सांगतायत की गावठी कुक्कुटपालनामध्ये भरपूर अंडी प्रोडक्शन येतं, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एक वर्षामध्ये काय अनुभव आला?
नाही सर, आपण खाद्य वगैरे व्यवस्थित दिलं पाहिजे, आपलं मॅनेजमेंट चांगलं पाहिजे, तेव्हा आपल्याला अंडे मिळतात.
हम्म.
तरी 100 कोंबड्यामागे आपल्याला 25 ते 26 अंडी मिळतात, असं आहे.
हम्म. ओके. तर मित्रांनो बघू शकता या पद्धतीचं कंपाऊंड केलंय, 2 इंच जाळी खाली मुंगूस घुस येऊ नये या हिशोबाने जाळं मारण्यात आलंय. वर सुद्धा हाईट वाढवले, जवळपास 8 एक फुटाची हाईट केली, म्हणजे कोंबड्या बाहेर जाऊ नये या हिशोबाने. तर या पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता मित्रांनो. आणि ह्या पद्धतीने पूर्ण असा फार्म आहे सरांचा, तुम्ही बघू शकता पूर्ण बाजूला घरं आहेत आणि ह्या पद्धतीने इकडे आजोल्याचे बेड सुद्धा लावलेत आणि ह्या पद्धतीने मित्रांनो सरांचं नियोजन आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे सरांनी ह्या पद्धतीने बांबू वगैरे टाकले, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने इकडे दाखवा, या पद्धतीने कोंबड्या ह्या रात्री इकडे रात्री बसण्यासाठी. असंही काय आहे की दिवसा सुद्धा कोंबड्या खाद्य खातात आणि येऊन इकडे वर आराम करतात. तर सर गावरान कुकुट पण सांगितलं की याच्यामध्ये भरपूर असे रोग येतात, बरोबर आहे. तर हे रोग येऊन येऊन तुम्ही काय काळजी घेता, म्हणजे काय काय गोष्टी असतात ज्या गोष्टींची काळजी आपण जर घेतली तर आपल्या इथे हे रोग येणारच नाहीये, तशा काय काळजी घेता तुम्ही?
तर मेन गोष्ट सर म्हणजे आपली स्वच्छता पाहिजे व्यवस्थित.
हम्म.
स्वच्छता केली तर आपले कुठलेच रोग येत नाही.
हम्म.
तर त्याची काळजी मी सर्व घेतो आणि कोर्सुलिन THची फवारणी करतो, चुना मारतो आणि पाण्यामध्ये बायोक्लिन देतो.
हम्म. हम्म.
म्हणजे असं सर्व आपण बेसिक आहे ते पूर्ण करतो.
ओके. फवारणी साधारण तुम्ही किती दिवसांनी करता?
मी आता उन्हाळ्यामध्ये 10 दिवसांनी करतो आणि पावसाळ्यामध्ये 8, म्हणजे प्रत्येक रविवारी फवारणी करतो, कारण पावसाळ्यामध्ये जास्त रोग येण्याची शक्यता असते.
हम्म, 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 हम्म. बरोबर. आणि हे जे तूस वगैरे आहे तो हा तुम्ही साधारण किती दिवसांनी बदलता?
आता तूच म्हणजे असं नाही किती दिवसांनी, आपण जर 50% खराब झालं आणि 50% म्हणजे आपल्या पायाला बीट जर चिटकत असेल तर आपण पूर्ण असं काढून दुसरा आपण तूस टाकतो.
हम्म. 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 ओके. आणि साधारण सांगाल तर तुम्ही वॅक्सिन वगैरे ह्या पक्ष्यांना करता की हे कशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही काय सांगाल नवीन जो कुक्कुटपालक आहे त्याला की वॅक्सिन म्हणजे कसं झालंय की बऱ्याच लोकांना असं झालंय की गावरान कुक्कुटपालन आहे, गावठी कोंबडी आहे, तिला कुक्कुटपालनाला वॅक्सिनची गरज नाहीये, तर तुम्हाला काय वाटतं की ह्यांना गरज आहे वॅक्सिन करायची?
तर सर कसं आहे माहिती आहे का, ते लोकांचा गैरसमज आहे की वॅक्सिन गावरान कोंबड्यांना केले नाही तर तरी जगतात, असं नाही.
हम्म. हम्म.
आता मला अनुभव आला, माझ्या गावामध्ये सर्वेकडं कोंबड्या मेल्या, पण फक्त माझ्याच कोंबड्या मेल्या नाही, कारण की मी वॅक्सिन प्रत्येक 45 ते 50 दिवसामध्ये वॅक्सिन करतो आणि छोट्या पिल्लांना 7व्या दिवशी लासोटा करतो, 14व्या दिवशी गंबोरो आणि 21व्या दिवशी परत लासोटा बूस्टर करतो.
हम्म. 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 ओके. हम्म. बरोबर. तर मित्रांनो हे आहे वॅक्सिनचं महत्त्व म्हणजे आता आपण, मी तर सांगतो की जसं आपण लहानपणी पोलिओचा आपण जसा डोस घेतला त्या पद्धतीने आपण प्रत्येक 60 दिवसाने तरी आपल्या पक्षाला R2B vaccine केलं पाहिजे. म्हणजे जे मॉर्टिलिटी होते गावागावामध्ये तुम्ही बघत असाल की एकाच वेळेस भरपूर असे पक्षी मरतात, तर ते मरू नये यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने नियोजन करायला लागतं. ठीक आहे. तर आता तुम्ही जे बघू शकता तर हा साध्या पद्धतीने एकदम जुगाड पद्धतीने असा शेड केलेला आहे कमी खर्चामध्ये, तरी त्यांना 3-3.5 लाख रुपये हा खर्च आलाय म्हणजे टोटल याच्यासाठी. आता आपण सांगितलं की 3.5 लाख रुपये एवढा कसा काय खर्च येऊ शकतो, पण जेव्हा आपण मित्रांनो आपण जेव्हा कुक्कुटपालन चालू करतो तेव्हा आपल्याला शेड करायला लागतं, कोबा करायला लागतो, त्याच्यानंतर त्याला जाळी खर्च असतो, त्याच्यानंतर कंपाऊंडला भरपूर असा खर्च असतो, खाद्याची भांडी लागतात, पाण्याची भांडी लागतात, बाकी इतर सगळा सेटअप आपल्याला करायला लागतो आणि अशा वेळेस आपला खर्च खूप असा जास्त होत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुमच्याकडे जर कमीत कमी 2, 3, 4 लाख असतील तरच तुम्ही ह्या कुक्कुटपालन व्यवसायाकडे वळा, नाहीतर तुमचा भरपूर असा लॉस होऊ शकतो. तर सध्या तुम्ही सर सांगायचं झालं तर तुमचा प्रॉफिट याच्यातून कसं निघतं?
प्रॉफिट म्हणजे सर आता मी सध्या माझ्याकडे कमी प्रमाणात पिल्ले निघतात, तर ती पिल्ले आपले घेतले जातात आणि अंडी विकतोय मी आणि कोंबड्या आहेत ते, तर त्यांच्या आपल्याला पैसे जो इन्कम होतो आता त्याच्यामध्ये म्हणजे मला आता स्वतःच्या खिशातून पैसे टाकायला लागत नाही.
हम्म. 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 हम्म.
आता त्याच्यातनंच आपण खाद्य आणतो त्यांच्यासाठी, औषधं आणतो, म्हणजे असा सर्व खर्च आपण त्यातनंच काढतो.
हम्म. बरोबर. हम्म. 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 तर ह्या पद्धतीने सरांचं हे नियोजन चालतं. सर आता तुमच्या इथे तर रात्री बसण्यासाठी झालं, आता अंडी वगैरे कुठे कोंबड्या देतात त्यांचं नियोजन दाखवा.
चालेल.
ठीक. तर सर तुम्ही आता ह्या पद्धतीने नॅचरल पद्धतीने सध्या कोंबड्या अंड्यावर बसवता की कशा पद्धतीने?
तर सर आपण आता अंड्यांवर कोंबड्या नॅचरल पद्धतीनेच बसवतो, कारण आपल्याकडे इन्क्युबेटर नाही आहे.
हम्म.
आपण घ्यायचा विचार आहे आणि कारण नॅचरल पद्धतीनं पिल्लं काढणं हे शक्य नाही आहे, कारण की माझ्या सध्या तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये फक्त 18 ते 15 कोंबड्या बसल्यात, पण त्या एवढ्या कोंबड्या त्रास देतात म्हणजे एका डब्यातून दुसऱ्या डब्यात, दुसऱ्या डब्यातून दुसऱ्या डब्यात आणि अंडे फोडतात आणि पूर्ण म्हणजे त्रास होतो.
हम्म. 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 हम्म.
तर आपण याच्यानंतर
आता काय आहे, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की इन्क्युबेटरचा वापर करा, पण लोकांना वाटतं की नॅचरल पद्धतीने काही लोक हजारोनी पिल्लं देतात, तर ते तुम्हाला काय वाटतं की खरोखर त्या गोष्टी होऊ शकतात? कारण तुम्ही 150 कोंबड्यामध्ये तुम्हाला एवढा त्रास आहे, तर ज्यांच्याकडे हजारोने कोंबड्या पिल्लं निघत असतील त्यांच्याकडे किती कोंबड्या ह्या अंड्यावर बसल्या असतील, ते खरोखर तुम्हाला पॉसिबल वाटतं का?
नाही सर, हे तर मला पॉसिबल नाही वाटत, कारण की एवढा त्रास होतो ना.
हम्म.
आपले अंडी मी आता एवढ्याच कोंबड्या बसवतो तर एकमेक बसून त्यांच्या आपण 15 अंडी एका कोंबडी मागे देतो, तर ती 21 दिवसापर्यंत फुटेस पूर्ण निघेस्तवर आपल्या कोंबडीजवळ 5 ते 6 अंडी राहतात, कारण ती फोडून अंडी खातात आणि फुटतात एकमेकाच्या याच्यामुळं, तर ते शक्य नाही आहे.
हम्म. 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 ओके. तर ह्या पद्धतीने सर नॅचरल पद्धतीने सुद्धा कोंबड्या इकडे बसवतात, इथे काही कोंबड्या अंडी देत आहेत, ठीक आहे, या पद्धतीने. त्याचबरोबर आता इथे बघत असाल तर सर ही आजारी कोंबडी आहे म्हणून ह्यासाठी या सरांनी असं वेगळं सेक्शन बनवलंय, त्याच्यामध्ये तिची ट्रीटमेंट चालू असते या पद्धतीने.
ही आजारी कोंबडी आहे.
त्याचबरोबर असे तेलाचे डबे जे आहेत तसे कट करून ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर ह्या कोंबड्या अंड्यावर बसतात किंवा मग इथे अंडी देण्यासाठी बसतात. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं. तर मित्रांनो ह्या पद्धतीने सर इकडे अंड्यावर बसत कोंबड्या, इकडे पिल्लं सुद्धा निघाल्यात, पिल्लं निघायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने असं तुम्ही सेपरेट पार्टिशन करा. आणि ही सेपरेट पार्टिशन करायची आयडिया तुम्हाला सर कशी काय आली?
सेपरेट पार्टेशन म्हणजे सर तुमच्या ट्रेनिंगमध्ये मी बघितलेलं होतं आणि तुमचा फार्म सुद्धा बघितलेलं होतं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आता शक्य म्हणजे आता आपल्या ज्या अंडी देणारी कोंबड्या आहेत त्या इथे येत नाही, कारण दुसऱ्या आपल्याला अंड समजत नाही कोणत्या कोंबड्याने अंड दिलंय आणि आपण कोणती अंडी मांडली त्यांच्यासाठी.
हा बरोबर बरोबर. तर यासाठी कसं आहे मित्रांनो की जर तुमच्याकडे जर व्यवस्थित जागा असेल, पार्टिशन असतील, तर ह्या पद्धतीने करा. म्हणजे काय होतं की कोंबड्या तुमच्या अंड्यावर इकडे बसतात. आता इकडे बघत असाल तर सर्व कोंबड्या अंड्यावर बसल्यात. आता इथे इकडे पिल्लं निघाली नाहीये, पण इथे बघत असाल तर हे अंड इथे फुटलेलं आहे. म्हणजे काय झालंय तर ह्या पद्धतीने प्रॉब्लेम्स आपल्याला येत असतात. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने असे पार्टिशन तुम्ही तयार करा. आता इथे बघत असाल, हे बघा इथे पण अंडी फुटलेली आहे. हे बघा या पद्धतीची पूर्ण वाट ह्या कोंबड्या लावत असतात. आता 4, 4 8, 9, 10, 10 अंडे, म्हणजे 15 अंड्यातून फक्त 10. तर हा प्रॉब्लेम आपल्याला येत असतो. ठीक आहे, तर यासाठी मित्रांनो कसं आहे की तुम्ही नॅचरल पद्धतीने करत असाल तर तुम्हाला हे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. ठीक आहे, तर या पद्धतीने सरांचं नियोजन चालतं. जॉब करून हे करता गोष्टी करताय की कसं काय?
आता तर मी जॉब करून करतो आणि माझी मिसेस असते, माझी फर्स्ट शिफ्ट असेल तेव्हा मिसेस बघते आणि संध्याकाळी आल्यावर मी बघतो.
हा, ओके ओके. मग तुम्ही काय सांगितलं असतं म्हणजे एकटा माणूस हा पूर्ण हँडल करू शकतो की ह्याला 100-150 कोंबड्यामध्ये एखादं जोडपं ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात?
कसं आहे माहिती आहे का सर, आपण एकटा माणूस तर शक्य नाही, म्हणजे तो घरीच असेल आणि त्याचं काम असतो तर तो करू शकतो आणि घरातली फॅमिलीचा आपल्याला साथ पाहिजे तेव्हा करू शकतो.
हम्म हम्म ओके. हा हा
आणि आपण जी माणसं कामाला ठेवतो, ट्रेनिंग आपण घेणार आणि माणसं तिथे काम करणार, ते माणसांना माहीत पडणार नाही की काय करायचं, ते लक्ष देत नसतात.
हम्म हम्म बरोबर.
तर
कुक्कुटपालन लॉस मध्ये का लोकांचं जात असेल, त्याची कारण तुम्हाला काय अनुभव आला आतापर्यंत?
सर याच्यामध्ये मेहनत खूप आहे आणि ट्रेनिंग म्हणजे आपल्याला सर्व माहीत झालं पाहिजे, कारण की नवीन लोक उतरतात नवीन नवीन व्हिडिओ बघून का 2 लाख कमवा, 1.5 लाख कमवा, त्या व्हिडिओ बघून येतात आणि आपण पूर्ण सेटअप बसवतात आणि ते वॅक्सिन वगैरे काय करत नाही, लोक जे सांगतात तशा प्रकारे करतात, ठेवून देतात आणि त्या मेल्यानंतर ते पूर्ण सेटअप बंद करतात आणि त्यांचा तो लॉस होतो, 3-4 लाख काय काय खर्च केलेला असतो तो.
हम्म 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 बरोबर. तर मित्रांनो ह्या पद्धतीने सरांचं नियोजन चालतं. ठीक आहे, ह्या सरांकडे प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत आणि सर पिल्ल विक्री किंवा मग ह्या गोष्टी विक्री करून सध्या प्रॉफिट कमवतात. इकडे आजूला सुद्धा लागवड केली, इकडे शेवगा आहे, तुती आहे आणि ह्या सर्व लागवडी करून तुम्ही कुक्कुटपालन सक्सेसरित्या करू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघा मस्त नियोजन, खूप चांगल्या अशा कोंबड्या तुम्हाला दिसत असतील. ठीक आहे, तर या पद्धतीने करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. सर, तुमची खूप इच्छा होती की मी तुमच्या फार्मवर व्हिजिट करावी, तर तुम्हाला कसं वाटतंय इकडे तुमच्या फार्मवर आल्यावर?
तर सर तुमचं मी तर धन्यवाद मानतो तुम्ही आले आणि मला एवढा आनंद झाला तुम्ही माझ्या फार्मवर आले, मला खूप आनंद झाला. माझी इच्छा होती का तुम्ही माझ्या फार्मवर यावा म्हणून.
हो, ठीक आहे. तर खूप खूप धन्यवाद सरांचे, त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.